इंटेलिजंट ट्रॅफिक सिस्टम नेमकं आहे तरी काय? मुंबई नागपूर samruddhi महामार्गावर प्रवास आता अधिक सुरक्षित होणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे एक हजार सातशे कोटींच्या I T M S म्हणजेच इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू केली आहे. I T M S ही एक हायटेक प्रणाली आहे, जी ट्रॅफिक उल्लंघन, वाहनांची हालचाल आणि आपत्कालीन परिस्थितींवर लक्ष ठेवते. या प्रणालीसाठी एक हजार सातशे कोटी रुपये एकूण खर्च केला जात आहे. सातशे एक किमी लांबीच्या मुंबई नागपूर samruddhi महामार्गावर ही प्रणाली कार्यान्वित होणार आहे. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये samruddhi महामार्ग सुरू झाल्यापासून एकशे शहात्तर मोठ्या अपघातांची नोंद झाली आणि यामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी जखमी झाले. याच पार्श्वभूमीवर अपघात रोखण्यासाठी आणि आपत्कालीन मदत तात्काळ मिळावी यासाठी हा प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे. या प्रकल्पामुळे samruddhi महामार्गावर अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल आणि प्रवाशांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तात्काळ मदत मिळणे शक्य होणार आहे. I T M S अंतर्गत वाहतूक नियमांचे सतरा प्रकार देखील ओळखले जाणार आहे. अतिवेग, मोबाईलवर बोलणे, बेकायदेशीर पार्किंग, लेन कटिंग इत्यादी या उल्लंघनांवर त्वरित कारवाई करता येणार आहे. महामार्गावर प्रत्येक एक किमीवर डे नाईट कॅमेरे असतील, तर प्रत्येक दोन किमीवर आपत्कालीन कॉल बूथ आणि ड्रोनद्वारे पाळत असेल. रुग्णवाहिका वेळेत पोहोचण्यासाठी मोबाईल रेडिओ सिस्टम देखील असेल. या प्रणालीमुळे अपघातानंतरची त्वरित मदत मिळू शकणार आहे. चालकांना रिअल टाईम वाहतूक, हवामान व रस्त्याची माहिती देणारे डिस्प्ले बोर्ड देखील इथे असणार आहे. असेच महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी khabarbat चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.